Ambernath मध्ये एका 6 वर्षीय चिमुकलीचा 23 वर्षीय नराधमानं विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरातील लोकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केलं. Ambernath च्या पूर्व भागातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पीडित 6 वर्षीय मुलगी आणि 23 वर्षीय आरोपी एकाच परिसरात राहण्यास आहेत. शनिवारी सायंकाळच्या सुमारास पीडित मुलगी रस्त्यावरून एकटी जात असल्याचं पाहून या नराधमानं तिला आपल्या सोबत नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घाबरलेली मुलगी रडू लागल्यानं परिसरातील लोकांचं त्याकडे लक्ष गेलं. त्यानंतर लोकांनी या नराधमाला पकडून त्याला बेदम चोप दिला आणि पोलिसांना पाचारण करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी विनयभंगासह पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला असून या नराधमाला बेड्या ठोकल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज एक पोक्सो ॲक्ट आणि BNS 96 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. एका पीडितेसोबत जे काय प्रकार घडला त्या गुन्ह्यातील आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. पीडितेसोबत हात लावलेला होता संशयिताने, त्यावरून तिथल्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेला आहे आणि पीडितेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.